नमो स्वामी राजं दत्तावतारं श्रीविष्णुब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते. श्री स्वामी समर्थ. नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपला गुरुचा वार म्हणजे आपल्या स्वामींचा वार. तर इथे आपण आदल्या दिवशी पाणी जे ठेवतो देवासमोर, तर ते पाणी कधीच फेकून नाही द्यायचं, कारण आपण त्याची आपण पूजा केलेली असते, म्हणजे देवांची सेवा केलेली असते. जसं की आपण मंत्रजप नामस्मरण केलेलं असतं, तर ते पाणी तीर्थरूप असतं. तर ते पाणी आपण सगळ्यांना द्यायचं आणि किंवा आपल्या घरामध्ये शिंपडायचं. त्यामुळे आपल्या घरातली जी काही निगेटिव्हिटी असते ते जाते आणि जे आपले आजारी असतात त्यांना पण दिलं तरी चालतं, कारण हे पाणी आपल्याला तीर्थरूपात घ्यायचं असतं, तर ते ना की फेकून नाही द्यायचं. कारण हे मी तेच करत असते. जे आपण पाणी आदल्या दिवशी देवासमोर ठेवतो तर ते पाणी मी पित असते किंवा ते घरात थोडंसं शिंपडत असते. तर तुम्ही पण हे करू शकता, कारण खूप मला अनुभव आले त्यामुळे मी तुम्हाला सांगते. तर गुरुवार तर गुरुवार म्हटलं की आपल्या गुरुचा वार म्हणजे स्वामींचा वार. तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला पिवळा कलर परिधान करायचा आहे. गुरुवारी शक्यतो आपल्या तुळशीमध्ये आपल्याला कच्चं दूध व्हायचं आहे, हळदी कुंकू वाहून उदबत्ती लावायचा आहे किंवा दिवा लावायचा तुळशीला. तर आपल्याला गुरुवारच्या दिवशी खूप छान सेवा करायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला खूप छान वाटतं. कारण मी माझं सगळी ओढ इथेच लागलेली असते गुरुवारची. तर तुमच्यासोबत मी खूपदा मी आपले व्हिडिओ शेअर केलेले आहेत पूजेचे, तर जेवढे शक्य होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करायचा प्रयत्न करते. तर आता काही दिवसामध्ये आता आपलं मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे. मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र म्हटलं जातं, कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला देवीची म्हणजे महालक्ष्मीची पूजा असते. तर ह्यावेळेस आपण चार गुरुवार मस्त मनोभावे पूजा करूया, कारण खूप आपण जर महालक्ष्मीची छान पूजा केली तर आपल्याला खूप प्रसन्न, आपल्याला सुख शांती समृद्धी आपल्या घरामध्ये अशी टिकून राहते. तर बघू शकता आपल्या म्हणजे पूजा झालेली आहे. आता ते स्वामींना वस्त्र घालत आहे आणि मस्त दिसतात स्वामी. आणि गुरुवारी खूप छान पवित्र नित्यसेवा होते, तर त्यामुळे खूप आणखीन प्रसन्न वातावरण होतं. तर तुम्ही बघू शकता इथे जपमाळ वगैरे करत आहे.
रघुवीर स्वामी समर्थ महाराज की.
तर असं करून स्वामीचे दर्शन घेतलं आणि तुम्ही पण दर्शन घ्या स्वामीचं. तर इथे बघा माझे मार्ग मार्गशीर्ष महिन्यातले मी मा वस्त्र घेतले होते. हे सगळे वस्त्र मार्गशीर्ष मागच्या वर्षी घेतलं होतं. तर ह्या वर्षी पण नवीन घ्यायचा विचार करते. आता ह्या वर्षी जरा महा कोल्हापूरची महालक्ष्मी याचा असं स्वरूप स्वरूपात आपल्याला मुखवटा घ्यायचं चालू आहे. बघू, शक्य झालं तर, मला आवडलं तर मी नक्की घेईल. आता आज मार्केटमध्ये जाणार आहे. तर माझे काही मागच्या वर्षीचे हे वस्त्र आहे, तर तुम्ही पण नक्की कमेंट करून सांगा कसे आहेत. खूप छान आहेत हे वस्त्र साडीचे, तर तुम्ही बघू शकता. तर इथे हे असा मुखवटा आहे माझ्याकडे, ज्याच्यामध्ये नथ आहे आणि कानातले पण आहे. ते एक छोटंसं म्हणजे मला आवडलं म्हणून घेतलं होतं. तर हे तुळजापूरून मी आणलेलं आहे. मागच्या वर्षी तुळजापूरला गेले होती, तर तिथून मी आणलेलं आहे. आणि हे पण ते वस्त्र त्याच्यासोबतच मला हे मुकुटासोबत भेटलं होतं हे वस्त्र, तर खूप छान आहे. तर हे मार्गशीर्षची आता तयारी चालू आहे माझी. तर हे सगळं काढून ठेवलं आहे, म्हणजे माझ्याकडे काय आहे काय नाही आहे ते आता बघून मग नंतर मार्केटमध्ये आणायचं चालू आहे. तर हे सगळे दागिने वगैरे आहेत महालक्ष्मीचे. तर मला खूप सजावटीचा आन म्हणजे खूप म्हणजे आवडतं सजावट करायला, कारण जितकं शक्य आपली महालक्ष्मी दिसली. तर त्याचे असे प्रकारचे अलंकार आहेत. तर नवीन काय असेल तर मी नक्की घेण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मला खूप आवडतं महालक्ष्मीला असं काही वस्तू घ्यायला, जेणेकरून महालक्ष्मी खूप सुंदर दिसेल. तर हे मुखवटा आहे, तर तुम्ही सांगा नक्की कमेंट करून. तर बऱ्यापैकी सामान मला आणखीन आणायचं आहे ह्या वर्षी. तर हे बघू शकता असे हार आहे, हे महालक्ष्मीचंच पण हे हार आहे. ह्याला चप्पल हार असं काहीतरी म्हणतात, मला पण माहिती नाही आहे. तर अशा प्रकारे हे पण हार आहे आणि मंगळसूत्र आहे. त्याच्यामुळे हे देवीचा जेणेकरून हा वेणी आहे अशा प्रकारची छान वाटते मला, ही खूप सुंदर वेणी आहे, मागच्या वर्षीच आणलेली आहे. तर ते इथे चुनरी पण आणलेली आहे, मी मागच्या वर्षी सगळी ही खरेदी केली होती. तर अशा प्रकारे छोट्या छोट्या वस्तू असं मला घ्यायला पण खूप आवडतात आणि मार्केटमध्ये पण छान छान आलेलं आहे. तर इथे बघू शकता अशा प्रकारे मंगळसूत्र आहे, मंगळसूत्र पण नवीन घ्यायचं चालू आहे माझं. तर जेवढं शक्य होईल मार्केटमध्ये मला जे काही आवडेल तर ते नक्की आणायचा प्रयत्न करेल. आणि ह्या वर्षी खूप छान मस्त व्हिडिओ करणार आहे, तर तुम्ही पण नक्की बघा. तर हे पण तुळजापूरून मी आणलेलं आहे कवड्याची माळ, तर ते पण महालक्ष्मीला घालत असते दरवर्षी. तर बघू शकता आणि मला नक्की कमेंट करून सांगा हे मुखवटा वगैरे कसा आहे. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.